नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये विजयी उमेदवार संदीपान भुमरे, इम्तियाज जलील आणि चंद्रकांत खैरे यांच्यामध्ये झालेल्या लढतीत विधानसभा क्षेत्रानिहाय कुणाला कोणत्या ठिकाणाहून जास्त लीड मिळाली आहे हे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. मंडळी, संदीपान भुमरे हे जालना छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामधनं विजयी झालेले आहेत. 2019ला विजयी झालेले इम्तियाज जलील हे दुसऱ्या क्रमांकावर राहिले आहेत, तर चंद्रकांत खैरे हे तिसऱ्या क्रमांकावरती गेलेले आहेत. त्यांना तब्बल 1,82,680 मताची गरज जिंकण्यासाठी अपेक्षित होती आणि ते तिसऱ्या क्रमांकावर गेले. छत्रपती संभाजीनगरमधनं इम्तियाज जलील आणि चंद्रकांत खैरे यांच्यामध्ये लढत होईल असं सांगितलं जात होतं, परंतु या ठिकाणी संदीपान भुमरे यांनी प्रचंड मोठी मुसंडी मारत तब्बल 1,34,650 मतांचं लीड घेत 4,76,130 मतं घेतलेली आहेत आणि ते विजयी ठरलेले आहेत. तर मंडळी, छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद लोकसभा मतदारसंघ या मतदारसंघामध्ये कन्नड, औरंगाबाद पूर्व, औरंगाबाद पश्चिम, औरंगाबाद मध्य, गंगापूर आणि वैजापूर अशी विधानसभा क्षेत्र आहेत आणि या विधानसभा क्षेत्रामधनं कुणाला किती लीड मिळाली आहे आपण हे आज बघणार आहोत. मंडळी, लोकमत यांच्या पेजवरती किंवा लोकमत यांच्या पेपरमध्ये ही बातमी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि त्याचा आधार घेऊन आपण हे विश्लेषण किंवा ही आकडेवारी तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहोत. तर कन्नड विधानसभा मतदारसंघ, कन्नड विधानसभा मतदारसंघामध्ये चंद्रकांत खैरे यांना 42,338 इतकं मतदान झालेलं आहे, तर इम्तियाज जलील यांना 37,216 इतकं मतदान झालेलं आहे आणि संदीपान भुमरे यांना 68,230 इतकं मतदान झालेलं आहे. या कन्नड विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये चंद्रकांत खैरे यांचा चांगला दबदबा पाहायला मिळालेला आहे. 2014च्या निवडणुकीमध्ये कन्नडमधनं त्यांना चांगलं मताधिक्य पाहायला मिळालं होतं, परंतु यावेळेस ते दुसऱ्या क्रमांकाचे मतं घेणारे व्यक्ती ठरलेले आहेत. तर 68,230 मतं ही चंद्रकांत खैरे यांच्या 42,338 मतांपेक्षा जास्तीचे आहेत आणि या ठिकाणी संदीपान भुमरे यांनी लीड घेतलेला आहे. चंद्रकांत खैरे हे दुसऱ्या क्रमांकावरती राहिलेले आहेत. तर कन्नडमधनं संदीपान भुमरे यांची लीड ही जाहीर झालेली आहे. तर पुढचा आहे औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये चंद्रकांत खैरे यांना 38,350 मतं मिळालेली आहेत. इम्तियाज जलील यांना 89,143 मतं मिळालेली आहेत. तर संदीपान भुमरे यांना 63,228 इतकी मतं मिळालेली आहेत. या ठिकाणी औरंगाबाद पूर्व विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये संदीपान भुमरे हे दुसऱ्या क्रमांकाचे मतं घेणारे उमेदवार ठरलेले आहेत. तर पहिल्या क्रमांकाचे जास्तीचे मतं घेणारे उमेदवार हे इम्तियाज जलील हे ठरलेले आहेत. त्यांनी तब्बल 89,143 मतं घेत पहिल्या क्रमांकाची मतं औरंगाबाद पूर्व विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये घेतलेली आहेत आणि तिसऱ्या क्रमांकावरती चंद्रकांत खैरे राहिलेले आहेत. 38,350 मतं औरंगाबाद पूर्वमधनं त्यांनी घेतली आहे. या औरंगाबाद पूर्वमधनं इम्तियाज जलील हे लीडला राहिलेले आहेत. संदीपान भुमरे हे दुसऱ्या क्रमांकावर राहिलेले आहेत. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे औरंगाबाद पश्चिम. औरंगाबाद पश्चिम या मतदारसंघामध्ये चंद्रकांत खैरे यांनी 58,382 मतं घेतली आहेत. इम्तियाज जलील यांनी 54,817 मतं घेतली आहेत. तर संदीपान भुमरे यांनी तब्बल 95,586 मतं घेतली आहेत. औरंगाबाद पूर्वचा बदला या पश्चिममधनं संदीपान भुमरेंनी काढला आहे. तब्बल लाखभराच्या आसपास मतं त्यांनी घेतली आहेत. तर दुसऱ्या क्रमांकाची जास्तीची मतं ही चंद्रकांत खैरे यांना मिळाली आहेत आणि या मतदारसंघात इम्तियाज जलील हे तिसऱ्या क्रमांकावरती राहिलेले आहेत. तर औरंगाबाद पश्चिममध्ये संदीपान भुमरे हे पहिल्या क्रमांकाचे आणि लीड घेणारे मतदार राहिलेले आहेत. तर चंद्रकांत खैरे हे दुसऱ्या क्रमांकाचे मतदार राहिलेले आहेत, उमेदवार राहिलेले आहेत आणि इम्तियाज जलील तिसऱ्या क्रमांकावर गेलेले होते. तर औरंगाबाद मध्यमध्ये देखील इम्तियाज जलील यांचा बोलबाला पाहायला मिळालेला आहे. सर्वाधिक मतं लीड औरंगाबाद मध्यमधनं इम्तियाज जलील यांनी घेतलेली आहे. तब्बल 85,937 इतकी मतं इम्तियाज जलील यांनी घेतलेली आहेत. चंद्रकांत खैरे यांनी 43,480 मतं घेतलेली आहेत. तर संदीपान भुमरे यांनी दुसऱ्या क्रमांकाची 49,740 मतं घेतलेली आहेत. मंडळी, औरंगाबाद मध्य हा मतदारसंघ मुस्लिम बहुल मतदारसंघ म्हणून गणला जातो आणि याच मतदारसंघामध्ये इम्तियाज जलील यांनी पहिल्या क्रमांकाची लीडची मतं ही घेतलेली आहे. आपण जर का विचार केला तर शहराचा जो भाग आहे, औरंगाबाद शहर जो भाग आहे, त्या शहरामध्ये इम्तियाज जलील यांचा पतंग प्रचंड मोठ्या प्रमाणात उडलेला आहे. परंतु जो ग्रामीण भाग आहे, तालुक्यांचा भाग आहे, अशा भागांमधनं संदीपान भुमरे यांनी बाजी मारलेली आहे. औरंगाबाद मध्यमधनं इम्तियाज जलील यांनी 85,937 इतकी मताधिक्य घेत पहिल्या क्रमांकाची लीड त्यांनी औरंगाबाद मध्यमधनं मिळवलेली होती. तर गंगापूर विधानसभा मतदारसंघ, संदीपान भुमरे यांच्यासाठी सत्तेची चावी असलेला हा मतदारसंघ ठरलेला आहे. गंगापूर विधानसभा मतदारसंघामधनं संदीपान भुमरे यांनी 94,419 मतं घेतली आहेत, तर इम्तियाज जलील यांनी 48,541 मतं घेतलेली आहेत आणि चंद्रकांत खैरे यांनी 53,113 मतं घेतलेली आहेत. तर गंगापूर या विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये संदीपान भुमरे यांनी पहिल्या क्रमांकाची लीडची मतं घेतली आहेत, तर चंद्रकांत खैरे यांनी दुसऱ्या क्रमांकाची 53,113 मतं घेतलेली आहेत आणि तिसऱ्या क्रमांकावर इम्तियाज जलील राहिलेले आहेत. 48,541 मतं त्यांना या ठिकाणी मिळालेली आहेत. गंगापूरमधनं संदीपान भुमरे यांचा सिक्का चाललेला आहे. सत्तेच्या चाव्या गंगापूरमधनं संदीपान भुमरेंना मिळालेल्या आहेत. वैजापूरमध्ये देखील त्याच पद्धतीची परिस्थिती राहिलेली आहे. मंडळी, गंगापूर वैजापूर हे दोन मतदारसंघ संदीपान भुमरे यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे राहिलेले आहेत आणि या दोन मतदारसंघामधनंच संदीपान भुमरे यांचा विजय हा पक्का झालेला आहे. तर वैजापूर मतदारसंघामधनं संदीपान भुमरे यांनी 93,231 मतं घेतलेली आहेत. इम्तियाज जलील यांनी 25,213 मतं घेतलेली आहेत. चंद्रकांत खैरे यांनी 56,207 मतं घेतलेली आहेत. मंडळी, या ठिकाणी इम्तियाज जलील तिसऱ्या क्रमांकावरती गेलेले आहेत. चंद्रकांत खैरे यांनी दुसऱ्या क्रमांकाची जास्तीची मतं घेतलेली आहेत आणि आघाडीची मतं, एक नंबरची मतं ही संदीपान भुमरे यांच्या वाट्याला आली आहे. 93,231 इतकी मतं घेत पहिल्या क्रमांकाची मतं संदीपान भुमरेंनी वैजापूर विधानसभा मतदार क्षेत्रामधनं मिळवलेली आहे. तर मंडळी, आपण महाराष्ट्रमधील छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाचा निकाल हा इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यांच्या अधिकृत वेबसाईटवरचा हा निकाल आहे आणि तो निकाल अशा पद्धतीचा आहे. तर विजयी उमेदवार हे 4,76,130 मतांनी संदीपान भुमरे झालेले आहेत. त्यांची 1,34,650 मतांची घवघवीत अशी लीड या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते आहे. तर इम्तियाज जलील यांनी दुसऱ्या क्रमांकाची मतं घेतली आहेत. 3,41,480 मतं त्यांनी घेतली आहेत. 1,34,650चं लीड त्यांचं मायनस झालेलं आहे आणि तब्बल 1,82,680चं लीड मायनस झालेले चंद्रकांत खैरे तिसऱ्या क्रमांकावर गेल्यात. 2,93,450 मतं त्यांनी घेतलेली आहेत. तर मंडळी, अशा पद्धतीनं हा औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर मतदारसंघाचा निकाल लागलेला आहे. एकूण मतदान औरंगाबाद लोकसभेमध्ये चंद्रकांत खैरेंना 2,93,450 इतकं मिळालेलं आहे. इम्तियाज जलील यांना 3,41,480 इतकं मिळालेलं आहे. तर संदीपान भुमरे यांना 4,76,130 इतकं मतदान घेत त्यांनी 1,34,650ची लीड घेत आपला विजय औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामधनं नोंदवलेला आहे. तर मंडळी, विधानसभा निहाय लीड ही वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या उमेदवारांना मिळाली आहे. तर वैजापूरमधनं संदीपान भुमरेंना लीड मिळाली आहे, गंगापूरमधनं संदीपान भुमरेंना लीड मिळाली आहे, औरंगाबाद मध्यमधनं इम्तियाज जलील यांनी लीड घेतलेली होती, तर औरंगाबाद पश्चिममधनं संदीपान भुमरे यांनी लीड घेतलेली आहे, तर औरंगाबाद पूर्वमधनं इम्तियाज जलील यांनी लीड घेतलेली आहे, तर कन्नडमधनं संदीपान भुमरे यांनी लीड घेतलेली आहे. तर अशा पद्धतीनं केवळ 2 ठिकाणी इम्तियाज जलील यांची लीड बघायला मिळते आणि 3 ठिकाणी संदीपान भुमरे यांची लीड आहे. त्यामुळे निश्चितच संदीपान भुमरे यांची लीड वाढत गेलेली आहे आणि त्यामुळे संदीपान भुमरे हे विजयाच्या दिशेने गेले आणि त्यांनी विजय साजरा केलेला आहे. औरंगाबाद पश्चिम, त्यानंतर कन्नड, गंगापूर आणि वैजापूर. औरंगाबाद पश्चिम, कन्नड, गंगापूर, वैजापूर या मतदारसंघांमधनं संदीपान भुमरे यांना लीड मिळालेली आहे. तर औरंगाबाद मध्य आणि औरंगाबाद पूर्वमधनं इम्तियाज जलील यांना लीड मिळालेली आहे. चंद्रकांत खैरे या सहा मतदारसंघामध्ये, विधानसभेच्या 6 मतदारसंघामध्ये कुठेही लीडला आलेले नव्हते आणि त्यामुळे ते तिसऱ्या क्रमांकावर गेले असं आता या आकडेवारीमधनं सिद्ध होत आहे. मंडळी, चंद्रकांत खैरे यांनी प्रचंड मोठे आरोप हे यावेळेस केलेले आहे. मतदानावरती त्यांनी आक्षेप घेतलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की 2 दिवस 2 रात्री या ठिकाणी औरंगाबादमध्ये मुख्यमंत्री हे येऊन थांबले आणि त्यांनी काय केलं हे विचारलं पाहिजे. तब्बल 80 कोटी रुपये खर्च करण्यात आले संदीपान भुमरे यांच्याकडनं असं त्यांचं म्हणणं आहे. 80 कोटी रुपये खर्च केले असं चंद्रकांत खैरे यांनी संदीपान भुमरे यांच्यावरती आरोप केलेला आहे. शिवाय दारूची दुकानं आणि इतर मुद्दे देखील त्यांनी या मुलाखतीमध्ये वापरलेले आहेत, बोललेले आहेत. तर या सगळ्या आरोपा प्रत्यारोपानंतर संदीपान भुमरे यांचा विजय हा निश्चित झालेला आहे आणि या विजयामध्ये संदीपान भुमरे यांनी आता दिल्ली गाठलेली आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.